तिकडं.
नांगरताना निघालाय म्हणून. सावकाश सावकाश. बरं झालं चालू. नमस्कार मित्रांनो, शेतातच साप आहे, मान्यवस्ती जवळ आहे आणि घोणस आहे. माझ्या भागात मोरगावमध्ये घोणस नाही आहे असा माझा गैरसमज होता, पण मला फोटो टाकला, लक्षात आलं. आमच्या भागात कुठं तर कुठं तर निघाले जुने जे कोस्ताडीचे बांधतात. मित्रांनो, हिमोटॉक्सिक विषाने परिपूर्ण असा जो भारतातील सर्वाधिक विषारी जो साप आहे घोणस, मोरगाव म्हणून गाव आहे माझ्या तालुक्यातलं, 5 किलोमीटर अंतर आहे साधारण, बरोबर ना? आणि नाव काय तुमचं शेतकऱ्याचं? रविकांत कुंभार म्हणून आहे. ते ट्रॅक्टरनं रान नांगरत असताना त्यांच्या निदर्शनात आला, त्यांनी फोटो टाकला, माझा विश्वास झाला की तो घोणसच साप आहे आणि असा साप चावला तर जगण्याचे चान्सेस फार कमी आहे. चावल्यानंतर कोणी असा साप हाताला बांधणं गैर आहे मित्रांनो, आणि चावल्या क्षणी गव्हर्नमेंट हॉस्पिटलमध्ये जाणं गरजेचं आहे. हिमोटॉक्सिक विष येतंय, जे हिमोटॉक्सिक विष आहे ते नर्वस सिस्टीम बंद करतंय, श्वसनाला त्रास करतंय, पण गँगरिंग करतंय जोरदार घोणस. आणि भारतात जेवढी लोक आत्तापर्यंत डेड झाल्या त्या या सापामुळं, आणि सर्पमित्रांना पण धोका या सापामुळं. श्रद्धा पकडेल अशी आशा करतोय, पण बघूया पुढं. नाही ती म्हणते घोणसला जाऊन दे सोडा.
दादा तिकड न्या, तिकड तिकड न्या, ते सगळा खाली आहे, तिकड न्या.
या भैया, नाही नाही काय गडबड करू.
हा. लावून द्या. मला फोन कर. येणार मी आता आलोय.
मामा मला मदत करायची. भैया नमस्कार.
नमस्कार हो.
भैया ढेकळं घेऊ दगडांनो, कसा साप धरला जातोय बघ घोणस.
एवढा
नाही मला विचारा झाड.
बघितलाय.
ढेकळं दोन म्हणजे पिशवीला ठेवायला आणि खिशात.
पारखी चालते का?
हा
कुठे आहे?
जरा.
काठी घेणार.
त्याला हे करताय काय? त्रिकोण करताय काय?
थांब बघा, आम्ही पण याच्या जवळ जात नाही हो. ते सगळ्यात अवलाद बेकार.
अहो उसाच कणकं घाला की मध्ये संतोष, उसाच कणकं त्याबरोबर त्यांना लूज असे आडवी बसेल अशी.
हा असं का?
हा हा ती बसवा की मध्ये.
अरे वा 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 वा, किती डोकं ह्याला म्हणायचं शेतकरी.
अहो म्हणून तर त्याला ती म्हटलं ती पाठव.
तुझं नाव काय? जेवणास काय? इकडे इकडे साप आहे त्याच्यात. हे मित्रांनो शेतकऱ्यांनी केलेलं जुगाड आहे आणि सुंदर जुगाड आहे. अजिबात बॅग मध्ये बॅगिंग होणारच हा साप.
शेतकऱ्याचा व्हिडिओ बनवायचा.
भैया जुगाड लय भारी केलीस, पण आणि जरा मोठं पाहिजे, कळलं का? नाही नाही, बसतो बसतो भैया, बसतो बसतो.
बसते जरा बरोबर आहे हो, ज्यादा पण नाही ते आहेत ना, हवा जाणार आणि पडेल.
त्याला आणि सपोर्ट लावू आपण. भारी आहे ना डोकं? नाही नाही, येत नाही, एवढा फास्ट येत नाही, भिवू नका तुम्ही. नको, काय नको.
पुढची बघून घ्या.
नाही नाही, काठी लागत नाही भैया, त्याच्यापेक्षा स्ट्रॉंग घ्या.
नाही नाही असू दे.
लागली की द्यायची.
काय साधी माणसं आहेत काय?
हा साधी नाही ती, पण आमचा पण करेक्ट कार्यक्रम लागेल हा साप.
अहो कार्यक्रम ना, तुम्ही कार्यक्रम आधी लावून ठेवलाय त्याचा. एवढं एवढं त्याला भ्यायचं काय
एकदा क्लोज
बंडा.
का नाही.
हाय का गेलोय बघा आणि.
धुळा धुळा पाडून टाकतो त्याचा.
हा बसलाय.
लगेच धरतो.
आई आवाज हे इथून इकडे साईडला.
कोणी करा
अलीकडल्या बाजूला
दाखवण्यासाठी. भारतातला मित्रांनो सर्वाधिक विषारी साप
टिपक टिपक आहे ना.
बघा ना, रसल वायपर कसा आहे. एका सेकंदात हा 3-4 फूट उडून चावणारा माणसाला. कळलं भैया?
हो.
आम्ही सुद्धा याला भेटतोय. गोल गोल चक्र खब्ब जवळ न बघा, सध्या एक क्लोजअप बघा तुम्ही, काय अडचण नाही. आणि स्ट्रॅप कसा लावलाय बघा, सुंदर. तो जाणार का नाही त्याच्यात, तुमचा काय अंदाज आहे?
हो जाणार.
हा
जाते.
किती सुंदर गेला.
अहो, गेला.
हाय मामा, हात लावायला लागला माझा बाप.
अहो, तिकडे जाईल.
आता कुठे जाणार?
नऊ तिकडे पिशवी मोकळा.
हाय का नाही डोकं मामा? देवानं बुद्धी दिलेली आहे. साप वाचवला.
बरोबर बरोबर आहे.
यातूनही त्याला दिसतंय. हा, यातूनही त्याला दिसतंय. त्यासाठी ही स्टिक आहे अशी आडवी टाकायची मामा, कळलं? आणि हे असं दुमडायचं. हो का? दुमडलं का? त्याला इथं बांधायला गाठ आहे. आणला का इथं एका कोपऱ्यात?
आता हे काय करताय, नेऊन सोडताय का?
हा जंगलात त्याला रिलीज केला जातो.
हे अंदाजे ह्याचं वय किती असेल काय?
अंदाजे हे पिल्लू आहे, मला तेच भ्या पडलं इथं. तुम्ही बरोबर माहिती सांगा.
त्यामुळे मी परत रिटर्न आलो याच्या बरोबर. लय मोठं असते. मी एवढ्यात थांबू कसं शकलं म्हटलं म्हणताना तर मी ते.
कोणच नाही ना इथं. घोणस आहेत का तर नक्की आहेत, नक्की.
हाय हाय.
हा, 50 ते 60 पर्यंत पिल्ली घातलेला हा साप आढळलेला आहे. भारतातला सर्वाधिक विषारी आहे. पण 50 भर पिल्ली एका वेळेस घालतोय, अंडी घालत नाही. याला होत्या ती पिल्ली आणि कुकरच्या शिट्टीप्रमाणे आवाज देतोय.
कॅनलच्या वरच्या पाण्याने वगैरे आला असेल.
नाही, त्याचा त्याचा प्रश्न नाही. आणि मित्रांनो, ऊसाची शेती भरपूर प्रमाणात वाढलेली आहे. अग्रण नदी जवळनं गेलेली आहे कवठेमहांकाळ तालुक्यातली. त्यामुळे शेती डेव्हलप जादा झाल्यामुळं हे घोणस साप निदर्शनात कवठेमहांकाळ तालुक्यात यायल्यात. आणि हे साप आता ज्या प्रकारे मी बॅगिंग केलं त्या प्रकारे शेतकऱ्यांनी जरी PVC pipe लावली एका बाजूला पॅक करून तर अगदी सुंदररित्या PVC पाईपमध्ये पण हे जातात. यांना कोणीही मारू नका ना. असा साप चावला तर हिमोटॉक्सिक विष येतंय. आणि गव्हर्नमेंट हॉस्पिटल अँटी स्नेक व्हेनमशिवाय याही सापाला पर्याय नाही. आणि हा साप दिवसाही फिरतोय आणि रात्रीचाही फिरतोय, त्यामुळे शेतकऱ्यांना सावधगिरी घेणं गरजेचं आहे. देशिंग गावात तुम्हाला गावला पहिल्यांदा तुम्हाला धक्का वाटला, तुम्हाला स्वप्नात तर वाटलं तर का इथं सापडेल? कोणालाही विश्वास बसत नाहीये मित्रांनो की मोरगावमध्ये हा भारतातला सर्वाधिक विषारी साप गावले. ते शेतकऱ्यांचं अभिनंदन, त्यांनी त्याला ओळखलं, त्याच्या जवळ न जाता मला फोन करून त्याला सुरक्षित वाचवलेलं आहे. आणि सावधगिरी घेणं प्रत्येकाची गरज आहे. आणि या सर्वांचं शतश अभिनंदन करतो. याला न मारता मोरगावच्या ग्रामस्थांनी या सापाला जीवदान दिलेलं आहे. साप वाचवा, निसर्ग वाचवा. जय हिंद, जय महाराष्ट्र. भैया वाईट आहे ही.